दादा, तू म्हणत असतोस ना किल्ले बघायला जायचं, सगळ्यांना किल्ले दाखवायचे. किल्ले कशासाठी बघायचे रे?
किल्ले कशासाठी बघायचे? किल्ले यासाठी बघायचे कारण किल्ले म्हणजे शौर्य, किल्ले म्हणजे बलिदान, किल्ले म्हणजे कितीही मोठ्या शत्रूला उलथवून लावण्याचं सामर्थ्य, किल्ले म्हणजे मावळे आणि किल्ले म्हणजेच महाराज. त्यामुळं आपण तर किल्ले बघायचेच आणि प्रत्येकाला आवर्जून दाखवायचे. कळालं कशासाठी किल्ले बघायचे? जय शिवराय.